शेतकरी मित्रांनो, तुम्ही थंबनेल बघूनच व्हिडिओवर क्लिक केला असाल की वांगे पिकामध्ये कोणतं तणनाशक आहे, हे आपला पहिला मुद्दा आहे. आणि दुसरा मुद्दा आहे की वांगी पिकामधील तण नियंत्रण कशा पद्धतीनं करायचे, हे दोन मुद्दे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, रामराम. सांडोळचा शेतकरी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर वांगे पिकामध्ये कोणतं तणनाशक आहे का? तर हाय. कोणतं तणनाशक आहे? तर धानुका कंपनीचं टर्गा सुपर हे तणनाशक आपण बिंदासपणे डोळे झाकून आपल्या वांगी पिकामध्ये मारू शकतो. पण ते तणनाशकामुळे आपल्या वांगी पिकातील फक्त लांब पानाचं तण मरणार आहे. जर तुमच्या वांग्यामध्ये लांब पानाचंच तण असलं, दुसरं कोणतंच तण नसेल, तर तुम्ही बिंदास डोळे झाकून या तणनाशकाचा वापर वांगी पिकामध्ये करू शकतो. वांग्यावर जरी औषध पडलं फवारते वेळेस तर वांग्याला काहीच होणार नाही. पण शेतकरी मित्रांनो, वांग्यामध्ये बऱ्याच प्रकारचे तण राहतात, एकच लांब पानाचं तण राहत नाही. म्हणून सहसा शेतकरी हे तणनाशक फवाराच्या भानगडीतच जात नाही, कारण लांब पानाचं तण मरून बाकीचं गोलपानाचं तण अजून खुरपावंच लागते. म्हणून डायरेक्ट खुरपल्यालं बरं. तण नियंत्रण कशा पद्धतीनं करायचे हा आपला दुसरा मुद्दा आहे. तर तण नियंत्रण करण्यासाठी आपल्याला अशा पद्धतीनं लवकर लवकर तण हे जास्त मोठं होऊ नये, लहान असतानाच आपल्याला खुरपून घ्यायचं आहे. खुरपण म्हणा, दुंड म्हणा, कशा पद्धतीनं तुम्हाला नियंत्रण करता येतील तशा पद्धतीनं नियंत्रण करून घ्या. कारण तण खाई धन, जास्त जर तण झालं तर धन खाते त्यानं, पैशाचा जास्त खर्च होते, पहिला मुद्दा. दुसरा, जास्त तण झालं तर आपल्या पिकामध्ये उत्पन्नामध्ये घट होते आहे. तिसरा मुद्दा काय आहे तर जास्त जर तण आपल्या वांग्यामध्ये झालं तर कीड आणि रोगाचा प्रादुर्भावसुद्धा जास्त प्रमाणामध्ये वाढते. म्हणून आपल्याला तण हे जास्त प्रमाणामध्ये वांग्यामध्ये होऊ द्यायचं नाही, लहान असतानाच त्याचं नियंत्रण करायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीनं तुम्ही तणनाशक फवारूनसुद्धा नियंत्रण मिळवू शकता. धानुका कंपनीचं टर्गा सुपर हाय, पण त्याचे तेवढे जबरदस्त रिझल्ट नाहीत. मरते तर फक्त लांब पानाचं मरते. त्याच्यामुळं तुम्ही तणनाशक फवारायच्या भानगडीत पडूच नका, डायरेक्ट खुरपणी करा. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतर शेतकरी मित्रापर्यंत शेअर करा. धन्यवाद.